आज बनवूया मसाला बोंबील भात. सुके बोंबील, जुन्नर तालुक्यातला इंद्रायणी तांदूळ, कांदे, टोमॅटो, आलं, लसूण, लवंग, तेजपत्ता, जाडमीठ, कोथिंबीर, हळद पावडर, माया घरगुती मसाला. माया मसाला टाकल्यावर कोणताच मसाला टाकायची गरज नाही, हा घरगुती मसाला आहे. हा मसाला हवा असेल तर खालच्या नंबरावर कॉन्टॅक्ट करा. चला मग आता रेसिपीकडे. साफ केलेले बोंबील आहेत, आता भाजून घेते, टाकते चुलीत. बोंबील वरच्यावर भाजून घ्यायचे. बोंबील भाजलेत, आता काढून घेते. असं झटकायचं म्हणजे घाणगुण निघून जाते. पाहिजे तशी खांड करून घ्यायची आता बारीक बारीक. तर खांड करून झाले तर साईडला काढून घेते धुयासाठी. चांगला आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं याला. हे बघा चांगलं धुवून घेतलंय. पाटावर वंटा धुवून घेते. आल्या लसणाची पेस्ट बनवायला आलं, लसूण ताजी पेस्ट बनवून घेते. झाली अद्रक लसणाची पेस्ट तयार. चूल पेटली, कढई ठेवते. तेल, लांबडा कांदा, कांदा परतलाय, आता टोमॅटो टाकते. त्या हलवून घेते. अशी मध्ये जागा करायची. स्वच्छ धुतलेले बोंबील आता टाकते तेल कांद्यात. मस्तपैकी तेल कांद्यामध्ये फ्राय करायची. जाड मीठ, अद्रक लसणाची पेस्ट. बघा बाळा, हा माया घरगुती मसाला आहे. हा मसाला टाकला ना कोणताच मसाला टाकायची गरज नाही. चला आता आपण टाकूया. आता मसाला टाकते. चांगला मसाला परतून घ्यायचा. तांदूळ धुतलेत बर का, इंद्रायणीचे तांदूळ आहेत. आता टाकते तांदूळ, इंद्रायणीचे तांदूळ आहेत. हे बघ आता पाणी टाकते. तर जसं लागन ना तसं पाणी सोडायचं. झाकण ठेवते तोपर्यंत भात शिजन. बघूया भात झालाय की नाही. आता भात होत आलाय, आता जाळ कमी करूया. हे इंद्रायणीचे तांदूळ आहेत, असा चिकट होतो भात हा, खायला टेस्टी असतो. थोडंसं नावासाठी पाणी टाकते. आता भात आरावर होऊन जाईल. बाळा हो, आपला भात होत आलाय बर का. आता कोथिंबीर टाकीते.
आता पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. बाळाओ, बोंबील भात झाला बरं का. आता खाली उतरून ठेवते. आपला झाला बोंबील भात. आता घेते खायला. बाळांनो, आता गरमागरम भात झालाय, मी आता खाते. हे बघा बोंबील. बोंबील बी मस्त शिजलेत. बघा बाळांनो, माझ्या पद्धतीने केलाय बरं का बोंबील भात. याच्यामध्ये माया घरगुती मसाला वापरलाय. तुम्हाला हवा असेल तर कॉन्टॅक्ट करा. कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, मला फॉलो करा.